तर भव्य शंकरपट लोधीखेडामध्ये स्वागत आहे मित्रांनो तुमचं. तर दोस्त, हे जोडी आली आहे तहसील गटामध्ये, गाव गटामध्ये पहिला नंबर.
है जोडी.
खुश खबर खबर.
नमस्कार मंडळी, मी आलो आता वावरामध्ये.
तर मंडळी, हे आहे बिलाचे झाड आणि हे पाय केवढं झालं आहे बिलाचे झाड.
तर नमस्कार मंडळी, स्वागत तुमच्या ह्या व्लॉगमध्ये. दोस्त, कसे आहे तुम्ही सर्व? ठीक असाल, मस्त असाल दोस्त. सुप्रभात मित्रांनो. तर सकाळ सकाळी येऊन बसलो आम्ही चुलीपाशी. तर थोडा आज थंडी बंडी तर नाही आहे म्हणा, नक्की येऊन बसलो आहे. तावा चुलीवर ठेवला आहे, मस्त गरम होऊन राहिला सणान. आणि इकडं पोळी लाटून ठेवली आहे.
नमस्कार मंडळी, मी आलो आता वावरामध्ये. दुपट्टा आणि बाबा काका भेटले वावरामध्ये, तर काकाला मागला चिमटा. आणि आता एवढं ठिगूर उपटून टाकलो दोस्त, तुम्हाला धावतो मी आता. एवढं ठिगूर उपटून टाकलो दोस्त, अर्ध्या भरीपेक्षा जास्त. तर आता पटपट उपडून घेतो, कारण की आता पण लई तेज होऊन राहिला आहे, तर पटपट उपडणं बरं होऊन जाईल. तर मंडळी, हे आहे बिलाचे झाड आणि हे पाय केवढं झालं आहे बिलाचे झाड. याला उपडता व्यक्ती ध्यान ठेवावं लागते, नाही तर याचे काटे जे आहे का नाही तोंडावर उडू शकते. आणि पाहून घ्या, या कापता व्यक्ती बी, कापाचा व्यक्ती बी लक्ष ठेवावं लागते. पाहून घ्या, हे बारीक बारीक डंठल दिसून आले का नाही हे फळ, ह्या फळामध्ये बी आहे. आता कसं दावू तुम्हाला, एखादा फुटला नाही आहे, नाही तर मला दावलं असतं. पाहून घ्या दोस्त, हे पाहून घ्या, कारे कारे यानंतर कारे कारे बिया राहते. ह्या बिया अगर बगरल्या तर अजून जास्त फळते. झाला का उकडून? याला असं सावधानीपूर्वक उपडा लागते, नाही तर डोऱ्यामध्ये गेला का नाही कचरा ते हे निघत. त्याचे बारीक बारीक काटे आहेत, पाहून घ्या, हे बारीक बारीक काटे आहे. हे काटे अगर वारले, पण असे वारले नागरोंडामध्ये धसते. हे नागरोंडा म्हणजे डोऱ्यात हातापायी तुटले का नाही निघत नाही, मोडते कचकन, म्हणजे टीक बनते मग. तर दोस्त, आता थोडंसं ठीकूर राहिलं आहे, पुरी वर उपडून आणले आता मी ना, तर हे पटापट फिनिश करून घेतो. टाईम यासाठी लागून राहिला दोस्त, मी असे कवटे करून आलो का त्याच्याने टाईम लागून राहिला. आणि आता पण पटापट उपटून टाकलीस ती. खालच्या वरामध्ये ढीकबीक नाही गेले, सीधीच फटाफट उपटून टाकले. रोजदार लावून सर उपडले म्हणा खालतून सायनी खालच्या वरातले. तर तुम्हाला सांगतो पराठे कसे उपडते पटापट, असे असं पटापट होऊन जाईल पुन्हा. आणि चिमटा बी हलकाच आहे म्हणा, असं पटापट उपडणं होऊन जाते. आणि ढीक करतो म्हणलं का नाही तर लई टाईम लागते, थोडासा टाईम तर खातेच म्हणा. पराठे उपडा आणि मग पकडा तिला हातात, असा ढीक मारा म्हणून सायनी. तर जसं आता फायनली झाली एक वर उपटून सायनी. आणि खालच्या वर म्हणजे बिलाय किती झाली. आता याला गुंठर येऊन गेले, याचे फळ आहे का नाही ते फळ येऊन गेले आहे आणि फळ वारून सने फुटले, याची बिया निघल्या बाहेर, अजून जास्त फळ ते पाहून घ्या. तर नमस्कार मंडळी, मी आलो आहे लोधीखेडा पट पाहण्याकरता, भव्य शंकरपट लोधीखेडा. आता गाडी लावली आहे रोडवरच. इथं पार्किंगची व्यवस्था तर आहे नाही म्हणा, पण मग इथं लावून दिली गाडी मी ना सोबत्याची. एका काकाजीला आणलं, बाबाजीला आणले का. तर आता चाललो पट पाहिले. तर भव्य शंकरपट लोधीखेडामध्ये स्वागत आहे मित्रांनो तुमचं. चला तुम्हाला आता शेतकऱ्यांची जोडी दाखवतो. गरुडा, आनंद, सुंदर आणि आनंद. इकडे बी जोडी आलेली आहे मित्रांनो, इकडे बी आहे. आणि हे गोरपा एवढंच आहे.
याचं का नाव आहे? टायगर. लायगर, टायगर. आणि तो वाला, तो सिंगवाला मोठे. तर दोस्त, हे जोडी आली आहे तहसील गटामध्ये, गाव गटामध्ये पहिला नंबर. आता हे चालली गावले जोडी मा गावची आहे, खेडी जसोदीची. काल कांद्यामध्ये वाई घेतली ना, आज हाकलाला आणली. अ दीपक भाऊ, <laughs> काय रे?
है जोडी.
खुश खबर खबर. एक कुठे गेला?
तालुका
बाई माझ्या रस्सीवर टट्टा मारते.
तालुका कळमेश्वर, जिल्हा नागपूर यांचा सचिन आहे. सोबत श्याम निघालेला आहे. हा जोडी रेसावर आलेली आहे.
लायगर आहे.
भाऊजी दिनेश राऊत, घोराट, तालुका वरुड, जिल्हा अमरावती यांचा शहीद सोबत गेलेला आहे दीपक घोडसकर. आता आलेली जोडी 7 सेकंद.
हाय गाइस, आज है रीना दीदी का बर्थडे. हाय गाइस, आज है रीना दीदी का बर्थडे. तो हम हाँ, हम दोनों ने मिलके फोन लिया है उनको गिफ्ट देने के लिए.
और ये चमका.
काही बोलता अग्गा.
ये वीडियो बनाता है. तेरी बेटी ये फुग्गे मैंने खरीद के दिए इनको.
तर मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये फक्त इतकंच. भेटू दुसऱ्या व्लॉगमध्ये दोस्तो. बाय बाय आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या खालता कमेंट जरूर करा दोस्तो.